विदर्भप्रेमी शोभा मस्की आणि बाबा मस्की अकरा ऑगस्ट रविवारपासून लोखंडी पिंजऱ्यात स्वतःला कोंडून घेत प्रतिकात्मक निषेध करत आंदोलन करणार आहेत. येत्या पंधरा ऑगस्टपासून शोभा मस्की या लोखंडी पिंजऱ्यात स्वतःला कोंडून संविधान चौक नागपूर येथे अन्न त्याग आंदोलन करणार असल्याची माहिती देण्यात आली. बाबाराव मस्के विदर्भप्रेमी यांनी आपले स्वतःचे मत व्यक्त करीत, मी बाबाराव आणि माझी पत्नी शोभा मस्की आम्ही दोघेही दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून प्रतिज्ञा घेणार आहोत की जोपर्यंत विदर्भ राज्य निर्माण होणार नाही तोपर्यंत ते आपल्या घरी जाणार नाहीत आणि लोखंडी पिंजऱ्यातच वास्तव्य करून विदर्भभर जनजागृती करणार आहेत. येत्या वर्षात विदर्भ राज्य वेगळे झालेच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. जय विदर्भ पार्टीचे उमेदवार या विधानसभेत बासष्ट ही जागा लढणार आहेत आणि मस्की दाम्पत्य त्यांच्या विजयासाठी विदर्भवर प्रचार प्रसार करणार आहेत अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. MAHA NEWS सेवन करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.
नागपुर का सबसे भरो।